आणि मित्रांनो आपली काशीदची जेटी बघा, जेटीचा व्ह्यू तुम्हाला एकदा वरती येऊन दाखवतोय. आणि बघा आपली जेटी एकच नंबर. समोर बघा आपला चिकणीचा डोंगर, असा इकडा पूर्ण आपला काशीद चिकणी बीच. समोर आपला काशीदचा बीच आहे, समोर स्टॉल बिल आहेत, रोड आहे आपला. आणि हा बघा व्ह्यू, इथनं आपला जेटीचा सुरुवात. आणि मित्रांनो नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? हसताय ना, हसत राहा, आपले व्हिडिओ बघत राहा. मी तुमचा मयूर भोईर. आज परत एकदा आपण नवीन ब्लॉग घेऊन मित्रांनो. आणि आज आपण आलोय आपल्या काशीदच्या जेटीवर, कारण इथं आपला मित्र आलेला आहे फिशिंगसाठी. आता बघू आपल्याला त्याला काय फिशिंगला भेटलेला आहे. आता थोडासा आपण लेटच आलो होतो, मगाशी आलेलो उद्या असताना आपण थोडासा लेट आलोय. तर जाऊन बघू त्याला काय हुकअप झालाय. आणि तुम्हाला आपल्या जेटीचा व्ह्यू पण तुम्हाला दाखवतोय. तुम्ही पण जेटीचा व्ह्यू बघा नक्कीच. पावसाळी जेटीला आमच्या काशीदच्या जेटीवर फिशिंगला विजिट करा, तुम्हाला पण मच्छी चांगली चांगली भेटेल. मी पण सुरुवात करणार आहे लवकरच. तर थोडी पहिले काम आहे ती पहिले करून घेतो आणि नंतर मग आपल्या फिशिंगला सुरुवात करू. जरा कामं संपली का मग फिशिंगला सुरुवात करू. चला आता जेटीचा व्ह्यू घ्या तुम्ही, नजारा बघा तुम्ही, नजारा 101 नजारा व्ह्यू आहे. मोठे मोठे JCP आणलं, JCP पोकडान पोकडान बोलते उसको पोकडान. असला आहे बघा मोठा, भरपूर लांब आहे, बहुतेक यायला अर्धा तास जाईल आपल्या मित्रांजवळ पोचायला. आणि तुम्हाला आता मी झूम करून दाखवतो आपले मित्र बघा कुठे बसलेले आहेत. हे बघा आपले सगळे मित्र बघा बसलेले आहेत वरती, भरपूर जण आहेत. आपला मित्र पण आलेला आहे. सगळे आता फिशिंगला चालू आहे फिशिंग, तर आपण पण जाऊ फिशिंग बघायला त्यांना काय भेटलाय. आणि मित्रांनो एकदम जबरदस्त व्ह्यू आहे जेटीवर. भरपूर म्हणजे भरपूर, जवळजवळ 2 महिन्यानंतरच आपण आलो जेटीवर. आणि चालायला तर आपल्याला नक्कीच अर्धा तास जाईल. तर काळोख व्हायच्या अगोदर अगोदर आपण लवकर लवकर पोहोचू आपल्या मित्राजवळ आणि बघू त्याला काय भेटलाय. भरपूर जण म्हणजे 7-1 जण तरी आलेले आहेत मासेमारी करायला. बघू. आणि तुम्हाला जेटीचा व्ह्यू एकदम पाण्याचा नजारा बघा कसला वाटतं, भारीच वाटतंय पाणी बघायला पण. लाट बघा कसली मारते. तर ह्या वर्षी तरी आपली जेटी राहते का नाही बघू. हा बघा, मला वाटतं ह्या वर्षी टिकल आपली जेटी, कारण भरपूर दगड टाकलेले त्यांनी.
आता बघा कसला पाणी आहे. आणि हे बघा आपले किती लांब जेटी आहे ना. आता आपला टर्न चालू झालेला आहे. आता आतमध्ये त्या तिकडे जायला लागेल सरळ. भरपूर लांब झालेली आहे जेटी. हे बघा आपले मित्र बसलेले आहेत. आता जाऊ आपण, त्यांचा सगळा सेटअप चालू आहे. माल बिल मोडतात वाटतं त्यांचे. आणि हे बघा इथं पण दोघं जण बसलेले, आपले तिघ जण इथं आहेत. आता जाऊ खाली.
अरे पडशील खाली जाऊ ना, डायरेक्ट पाण्यात जाशील.
अरे वा वा, आल्या आल्या पहिलेच मासा दिसलेला आहे. ओ नाईस नाईस. हे बघा कसला काढला बघ मासा. हा बघा मित्रांनो मासा बघा. कोणी काढला अजय भाई तू?
मी चालला.
हा सागर काय कामाचा नाही वाटतं.
घोल काढतोय. चल घोल आजा आजा. बास तो ना घर. दिवस काय येणार?
आणि मित्रांनो मासा बघा एकदम फ्रेश, ताजा आणि ताजा ताजा टवटवीत धोमा.
हे काय लागला बघ रे, तो बघ बघ, तो बघ घोल लागली.
ती बघ मोठी गोल लागली ती बघ.
आई पहिले आजा हे काय
आल्या आल्या मित्रांनो मासा भेटलेला आहे. आणि अजय भाईकडे सेटअप चालू आहे, इकडे सागरबाईचा सेटअप चालू आहे. आणि इकडे आपला हातपाका टाकता आपला मित्र अनिल भाई.
किती काली पिशवी रे,
कुठे रे?
आजच बोल मोठ्या बोल जरा. ह्याची माकलांची
आणि घास बघा माकुल आणलेत, माकुल.
पुढं. हा तुटला.
हा घेतलेला आहे पाठीमाग, हा गेला आतमध्ये. तो बघा पडला तिकडे पाण्यात. आता 2-3 मिनिटं वाट बघू, लागला तर पटकन आपल्याला बघायला पण भेटेल. आणि इकडे बघा काहीतरी लागलं लागलं लागला.
काढ नाही तर पाल बसल दगडामध्ये, कायच नाही, बारीक बारीक आहेत वाटतं. आणि मित्रांनो बघा आता मग अशा आपण आलो तेव्हा उजेड होता आणि आता पूर्ण झालेला आहे काळोख. आणि आता आपली मासेमारी नक्कीच चालू आहे. समोरच्या बघायला पुन्हा आपला काशी बीचचा व्ह्यू तुम्हाला दिसत असेल. तर आपली जेटीवर आपली मासेमारी चालूच आहे. आपला खाली एक मित्र बसलेला आहे, इथं वरती दोघं जण, त्यांचा गल बिल सगळा सेटअप चालूच आहे. कधी मासा लागतोय आणि तुम्हाला दाखवतोय याची मला दिला होता मगाशी. आता परत सेटअप चालू केलेला आहे त्यांनी, सगळा सेटअप बांधलेला आहे, घास बीस लावलेला आहे. तर परत गल उडवणार आहे आतमध्ये. आता आपण त्याचा स्टिकर उचललेला आहे, गन ताणलेली आहे आणि ही गन आता पाठीमागे अपलोड केलेली आहे आणि ही गन फायर केलेली आहे. ये डबाक. आता बघा गनचा स्टिकर परत लावून ठेवलेला आहे.
डुकरावर बसतो.
तर अजय भाई बसलेला आहे वाट बघत खाली. तर नक्कीच माझी आशा आहे अजय भाईला काहीतरी नक्कीच काढून दाखवेल आपल्याला.
बाहुबली.
एकाच मासा तरी तुम्हाला दाखवायला पाहिजेच. तर बघू नक्कीच काहीतरी काय दाखवायला आपल्याला अजय पण आणि सागर भाई पण. आणि मित्रांनो आता वेळ झाली आहे आपली निघायची. पाऊस पण आता सुरुवात झालेली आहे, थोडी थोडी बारीक बारीक रिमझिम रिमझिम. जास्त येण्याच्या अगोदर आपण निघणार आहोत आणि जास्त आपण विजा चमकत असेल का रॉड टाकत नाही आपण, पण थोडासा थांबणार आहोत. आता पावसाची लक्षणं चालू झालेली आहेत, आता आपण निघणार आहोत.
कोलबीला गंधायचं ना
तिकडे आपल्या अनिल भाईने पण गल काढलेला आहे, इकडे सागर भाईने पण गल काढलेला आहे. तर अजय भाई फक्त वाट बघते 2 मिनिटं.
बेडका वाटत.
पाणी मागवतोय पाणी.
ते निघतोय का बाहेर अजून?
तर मित्रांनो चला, पावसाची सुरुवात झालेली, आता पॅकअप करतो आपण. आणि मित्रांनो आता आपण आलो आपली मासेमारी करून आणि भन्नाट अशी छोटीशी मासेमारीचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. तर आपण गेल्यावर त्याला दाताला एकच मासा भेटलेला, मच्छी तर लागली नव्हती कारण त्यावेळी बेट बरोबर नव्हता नेलेला. त्याला कोळंबी नेली असती ना बेटला तर भरपूर मासे बघायला भेटले असते आपल्याला. आणि आपला छोटासा ब्लॉग होता मासेमारीचा. तर तुम्हाला हा ब्लॉग आपला आवडला तर आपल्या ब्लॉगला करा लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच जा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. तुम्हाला ब्लॉग आपला आवडला तर आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला टाटा.